नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मराठी ज्योतिष चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण मेष राशीच्या लोकांच्या मार्च 2025च्या भविष्यावर बोलणार आहोत आणि भविष्य जाणून घेणार आहोत. हे राशी भविष्य केवळ ग्रहांची स्थिती सांगणारे नाही, तर तुम्हाला या महिन्यात यशस्वी कसं होता येईल हेही मार्गदर्शन करणार आहे. तसेच हे भविष्य आपल्या चंद्र राशी आणि चालू नाव राशीला धरून आहे. हे भविष्य तुम्हाला तंतोतंत जुळणार नाही, कारण तुमची जन्मतारीख आणि ग्रहगोचर या सर्वाचा परिणाम होत असतो. पण काही प्रमाणात तुम्हाला मार्गदर्शक ठरेल. तर चला जाणून घेऊ मार्च महिन्यातील आपलं राशी भविष्य. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक शब्द तुमच्या भविष्याचा एक नवा दरवाजा उघडू शकतो. सर्वप्रथम जाणून घेऊया ग्रहस्थिती आणि त्यांचा प्रभाव कसा असेल. या महिन्यात ग्रह तुमच्यासाठी काही मोठे बदल घेऊन येत आहेत. 3 मार्चला शुक्र द्वादश भावात वाक्री होईल. या काळात तुमच्या आयुष्यात काही संघर्ष येऊ शकतात. पण लक्षात ठेवा, प्रत्येक अंधारानंतर प्रकाश हा येतोच, निराश होऊ नका. 28 मार्चपर्यंत शनी एकादश भावात राहील. याचा अर्थ आहे, परिश्रम केल्यास तुम्हाला नक्कीच यश मिळेल. मंगळ तृतीय भावात आहे, त्यामुळे तुमच्या जिद्दीला आणि मेहनतीला अधिक बळ मिळेल. ज्यांनी ठरवलंय त्यांना थांबवणारा कोणी नसतो. या महिन्यात आर्थिक स्थिती आणि व्यवसाय स्थिती जाणून घेऊ. मेष राशीच्या लोकांनी या महिन्यात धीर धरणे अत्यंत गरजेचे आहे. कधी कधी आयुष्य आपली परीक्षा घेतं, पण ज्या दिवशी तुम्ही धैर्य सोडणार नाही, त्या दिवशी विजय तुमचाच असेल. व्यवसाय वाढीच्या मार्गावर जाईल, पण मोठे निर्णय घेताना काळजी घ्या. नोकरी करणाऱ्यांना नवीन संधी मिळू शकतात. जर नोकरी बदलायची असेल तर हा महिना अनुकूल ठरू शकतो. या महिन्यात पारिवारिक जीवन आणि नाती यांची स्थिती जाणून घेऊ. घर म्हणजे फक्त चार भिंती नाहीत, तर तिथे असतो प्रेमाचा ओलावा. कुटुंबात प्रेमाचे वातावरण राहील, पण काही क्षुल्लक गोष्टींवरून मनात कटुता येऊ शकते. संभाषणाने प्रश्न सुटतात, त्यामुळे संवाद साधा. जीवनसाथीच्या भावनांचा सन्मान करा. कधीकधी एक साधं हसूही तणाव कमी करू शकतं. ज्यांना मूल होण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा महिना शुभ संकेत घेऊन येतो. देवावर श्रद्धा ठेवा. आपलं आरोग्य आणि मानसिक स्थिती साधारण अशी असेल. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. या महिन्यात आपल्या शरीराची विशेष काळजी घ्या. मानसिक तणाव टाळा, कारण मन प्रसन्न असेल तर प्रत्येक समस्या छोटी वाटते. ध्यान, प्राणायाम आणि सकारात्मक विचारांचा सराव करा. नकारात्मकता तुमच्या ऊर्जेला कमकुवत करू शकते. या महिन्यात खालील उपाय करा, ज्यामुळे जीवनात सकारात्मकता येईल आणि सफल होता येईल. हे छोटे छोटे उपाय तुमचा नशीब बदलतील. मंगळवार आणि शनिवारी हनुमान चालिसा वाचा आणि बजरंग बाणाचे पठण करा. शनिवारी गरजू लोकांना अन्नदान करा, त्यांचे आशीर्वाद तुमच्यासाठी शक्तिशाली ठरतील. रोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या, तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा निर्माण होईल. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि श्री सूक्त पाठ करा, आर्थिक अडचणी दूर होतील.
मित्रांनो, लक्षात ठेवा, जीवन हे पाण्याच्या प्रवाहासारखं आहे. काही वेळा तो वेगाने पुढे जातो, तर कधी शांतपणे वाहतो. पण एक गोष्ट नक्की, तो थांबत नाही. तुमचं नशीब तुमच्या हाती आहे. मेहनत करा, आत्मविश्वास ठेवा आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पुढील भविष्य जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूया पुढच्या राशी भविष्यामध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, सकारात्मक राहा.